ahmednagar जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील कोंभळी येथे हरिभक्त परायण गोरखे गुरुजी यांचा अभिष्टचिंतन सोहळा सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आलाय. आयुष्यात कष्ट दशा येत असतात, सहन करायचे असतात, फेडायच्या असतात. न डगमगता जो काम करेल तोच पुढे जातो. संसार प्रपंच करा, मात्र ईश्वराचं ध्यान ठेवा. हरिभक्त परायण सुदाम गोरखे गुरुजी यांचे सामाजिक आणि आध्यात्मिक क्षेत्रातील कार्य मोठं आणि निस्वार्थी असून त्यांनी नेहमीच समाजातील दीनदुबळ्यांना मदत केली आहे. त्यांच्या सामाजिक कार्याचा ठसा राज्यभरात असून गुरुजींनी विज्ञान आणि अध्यात्म या दोन्हींची सांगड घालत समाजाची निरपेक्ष सेवा केली आहे. त्यांची साधी राहणी आणि निरपेक्ष उच्च विचारसरणी यामुळे गुरुजींचं योगदान समाजात बहुमूल्य आहे. गोरखे यांचा आदर्श सर्वांनी घेण्याजोगा असल्याचं प्रतिपादन माजी मंत्री बबनराव पाचपुते यांनी केलंय. कर्जत तालुक्यातील कोंभळी येथे सामाजिक आध्यात्मिक क्षेत्रातील ऋषितुल्य गुरुवर्य हरिभक्तपरायण सुदाम कान्हा गोरखे गुरुजी यांचा 82वा अभिष्टचिंतन सोहळा हजारो मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी ते बोलत होते. तर या सोहळ्याचं आयोजन ओम चैतन्य कानिफनाथ महाराज ट्रस्ट आणि समस्त ग्रामस्थ कोंभळी यांच्या वतीनं करण्यात आलं. अभिष्टचिंतन सोहळ्याचे दीप प्रज्वलन उपस्थित मान्यवरांनी करत महिलांच्या हस्ते औक्षण करण्यात आलं. तर नियोजन समितीच्या वतीनं गुरुवर्य हरिभक्त परायण सुदाम गोरखे गुरुजी आणि पत्नी कृष्णाबाई गोरखे यांचा मान्यवरांच्या हस्ते सपत्नीक सत्कार करण्यात आला. तर या सोहळ्यानिमित्त भक्ती संगीत आणि प्रसिद्ध व्याख्याते गणेश शिंदे यांचा व्याख्यान कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
अनेक दिवस काम केलं.
गुरुजीकडे येणाऱ्याची संख्या हळूहळू वाढत राहिली, आपोआप वाढत नाही. काहीतरी असल्याशिवाय त्या गोष्टी घडत नाहीत. गुरुजींचा स्वभाव, काम आणि निर्मळतेने मनाने जे येईल ते सांगणार, राखीव ठेवत नाही. काही लोकांना वाटतं हे सांगावं तेच सांगावं, नाही, आहे तेच. गुरुजी खूप काम केले, आपण काम करताय, चांगलं तुम्हाला आयुष्य लाभो. आपण काय आशीर्वाद देणार आहे, ते स्वतः सगळ्यांना आशीर्वाद देतात. आमचे पोपट आबा इथं बसलेले आहेत. गुरुजींची माळ जी आहे आमचे तात्या महापुरुषांनी त्यांना घातलेली आहे. कुठून कोणाचा प्रवास सुरू होतो सांगता येत नाही. मला थोडासा आजारी म्हणणार लोक प्रश्न विचारणारे खूप असतात, तुम्ही कसं काय आजारी, तुम्हाला कसं काय त्रास झाला? व्हायचा महिन्यात थांबत नाही आणि काही झालं तरी आपण त्यातून न डगमगता बाहेर पडायचं आहे. आले जरी कष्टदशा अपार न टाकेतो धैर्य तर ताकितो, केला जरी बळेच पोत खाली ज्वालावरती उभा. किती कष्टदशा आली तरी सुद्धा डगमग न डगमगता जो काम करेल तो पुढे जातो. आमचं चालू आहे काम. गुरुजींची भेट मधून मधून होत असते. लवकर बरे होणार, किती सोपा आशीर्वाद आहे, लवकर बरे होणार. आपल्याला सुद्धा तो आशीर्वाद सगळ्यांना मिळो. माझा एकदम बोलणं बंद झालं होतं, पण आता चालू झालंय. या परिसरात लोकांना सांगण्याची गरज नाही, कारण श्रीगोंद्यामध्ये एका इलेक्शनला मी मागं होतो आणि इकडं पुढं आलो. त्यावेळेस सगळ्या लोकांनी सांगितलं, आई रागावली, मावशीने ताप दिली, आशीर्वाद दिला. त्या मिरजगाव गटाचं प्रेम खूप मिळाले, उतराई होऊ शकत नाही. गुरुजी, आपण जे काम करताय निस्वार्थ बुद्धीने काम चालू आहे. आपल्याला शक्तिबुद्धी सामर्थ्य मिळो, आपल्या हातून आणखी चांगल्या काही गोष्टी घडो.
थोडंसं असं असतं, गाडी खचली निघत नाही, थोडा हात लावला तर ते पुढं जात. तशी आयुष्याची गाडी थांब नकली अडचणी आल्या, गुरुजीने त्या गाडीला हात लावला की गाडी पुढे निघली. गुरुजी आपला हा प्रेमाचा आशीर्वादाचा हात सगळ्यांच्या पाठीवर फिरू.
अण्णा हजारे साहेब व इतर सगळ्यांनी आग्रह केला की गुरुजी, पगार घेऊन जरी आपण काम करत असलो तरी पगाराच्या पलीकडे जाऊन समाजासाठी वेगळं काहीतरी करण्याचं काम आपण करताय आणि म्हणून तुमचा हा सन्मान आहे. आणि मग गुरुजींनी तो सन्मान स्वीकारला. आज इथं जे जे शिक्षक आहेत ना, मला सांगणं आहे की आज तुम्ही अभिष्ट चिंतनाला एवढ्या मोठ्या संख्येनं सगळेजण आलात का आलात? गुरुजींचं प्रेम, त्यांचा स्वभाव, त्यांचं सामाजिक काम आणि आध्यात्मिक क्षेत्रामध्ये त्यांनी स्वतःला जे सिद्ध केलंय ती सिद्धता. इथं जे शिक्षक आहेत, माझी विनंती आहे सगळ्यांना, कुणी आहेत का शिक्षक मंडळी? आहेत ना? आपण ताई ज्यावेळेस दूधवाला दूध द्यायला येतो त्यावेळेस आपलं लक्ष कुठं असतं? दुधाच्या मापाकडे असतंय. बरं, आपलं लक्ष पहिल्या मापाकडे नसतं, त्याच्यानंतर वरतून दूधवाला एक फुकटची धार होत, आपलं लक्ष त्या दुसऱ्या धारेकडे असतंय. पहिलं माप तर तुम्हाला टाकावंच लागणार आहे, शासनाच्या परिपत्रकानुसार काम तर सर करावंच लागणार आहे, पण या सगळ्याच्या पलीकडे जाऊन या लेकरांसाठी आपण काही वेगळी धार ओततो का? या लेकरांसाठी तुम्ही चौकटीच्या पलीकडे जाऊन काही करता का? मला वाटतं याच्याकडे समाजाचं लक्ष असतं. आणि मला वाटतं गुरुजींनी त्यांच्या कर्तव्याच्या पलीकडे जाऊन तुमच्या माझ्यासाठी ही वेगळी धार ओतली आणि म्हणून तुम्ही सगळेजण आज मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहात. ही पिढी होती गुरुजींचा पहिला
आप्तेष्ट नातेवाईक गणगोत्र, त्याचप्रमाणे त्यांचे मार्गदर्शन घेणारे व त्यांच्यावर श्रद्धा असणारे नाथभक्त, माता, बंधू आणि भगिनी, त्याचप्रमाणे विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण सर्वजण गुरुजींना शुभेच्छा देण्यासाठी, भाऊंना शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वजण जमलेलो आहोत. अगदी मनापासून त्यांना शुभेच्छा आपण देत आहोत. मी आपलं सर्वांचं आभार व्यक्त करतो. अनेक वक्त्यांनी अनेक एक प्रातिनिधिक स्वरूपात गुरुजींच्या अनेक जीवनावरती प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला, परंतु एक त्यांचा मुलगा म्हणून किंवा ते माझे वडील म्हणून आम्हालाच गुरुजी अजून 10% समजलेले नाहीत की ते नेमके आध्यात्मिक आहेत, ते परमार्थिक आहेत, ते उत्कृष्ट कुटुंबवत्सल आहेत, आदर्श असे पिता आहेत व सर्वांना बरोबर घेऊन जाणारे असे आमचे आधारवड आहेत. अनेक अशा अनेक त्यांचे अष्टपैलू आहेत ज्या त्यांच्या जीवनात आलेल्या आहेत. अनेकांनी त्यांच्या परमार्थिक आयुष्याबद्दल किंवा त्यांचा आलेल्या अनेक अनुभवाबद्दल बोलले. मला जास्त बोलण्याची सवय नाही, थोडीफार आहे, पण आज या ठिकाणी मला जास्त बोलता येत नाही. परंतु गुरुजींच्या बाबतीत मी जर बोलायचं झालं तर मी फक्त चारच ओळी बोलले. बाप माझा स्वाभिमानी बाणा, बाप माझा स्वाभिमानी बाणा, जशी लाजाळूच्या सीता, बाप माझा स्वाभिमानी बाणा, त्याचे ताट पाठीचा कणा, त्याची पोलादाची छाती, त्यात गुलाबाचं हृदय, बाप माझा. एवढं बोलून मी त्यांना उदंड आयुष्याच्या अशा भरपूर शुभेच्छा देतो आणि थांबतो.
लोकांचं प्रेम सांभाळलं, माया सांभाळली. आजही गुरुजी 82 वर्षाच्या या प्रदीर्घ आयुष्यामध्ये असंख्य लोकांच्या चेहऱ्यावर हास्य निर्माण करण्याचं काम करतात. अशा प्रकारच्या या महामेरूचं खऱ्या अर्थानाचं आज अभिष्ट चिंतन सोहळा आहे. सरांनी सांगितल्याप्रमाणे गुरुजींना मिळालेले आयुष्य खऱ्या अर्थानं यथार्थ आणि सार्थ करण्याचा प्रयत्न गुरुजी आपल्या जीवनात करतात. परिस्थिती नसताना देखील ही माणसं जगली, परिस्थितीच्या पलीकडे जगण्याचं बळ मिळालं. मला जे परमेश्वरानं दिलेलं ज्ञान आहे ते लोकांच्या मध्ये ओतण्यासाठी मी रोजचा सत्संग करतो. आज इथं कोंबडीला कितीतरी भाविक येतात. मी आता पाहतो, मी बी 14-15 वर्ष झालं गुरुजींच्या आशीर्वादानं समाजामध्ये उत्तम प्रकारचं काम करण्याचा प्रयत्न करतो. लढ म्हणण्यासाठी कुणाची तरी पाठीव थाप असावा, डोळ्यात येणारं पाणी बंद करण्याचं सामर्थ्य ज्यानं ज्याच्या आयुष्यामध्ये जपलं, अशा प्रकारच्या खऱ्या अर्थानाचा गुरुजींचा हा अभिष्ट चिंतन सोहळा आहे.
यावेळी विविध सामाजिक उपक्रमही राबविण्यात आले. तर या सोहळ्याकरिता माजी मंत्री बबनराव पाचपुते, जिल्हा बँकेचे संचालक बाळासाहेब साळुंके, रमेश ताटे पाटील, सोमनाथ होळकर, राहुल रायकर, संजय शेवाडे, दादा फराटे, सुरेश काका गोरखे, राजेंद्र म्हस्के, हरिभक्त परायण सोपान सानप, जोगदंड महाराज, ॲडव्होकेट चंद्रकांत शिंदे, तात्या ढेरे, शंकर राजळे, पूजा सूर्यवंशी, कोंभळीच्या सरपंच स्वाती काकडे, उद्योजक शंकरराव नेवसे, मुकिंदा महारनवर, दीपक गांगर्डे, पैलवान सचिन दरेकर, विठ्ठल गांगर्डे, अनिल पांडोळे, देविदास महारनवर, राहुल गांगर्डे, ऋषिकेश गोरखे, मयूर गोरखे, सागर गोरखे आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर, पंचक्रोशीतील ग्रामस्थ, भक्तगण मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी अनेक मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
हरिभक्त परायण सुदाम गोरखे गुरुजी म्हणाले, कर्म म्हणजे नशीब नाही, ज्ञान तेथे अज्ञान नाही, अज्ञान म्हणजे अंधश्रद्धा होय. प्रत्येकानं सत्कर्माला लीन व्हावं. आई वडील जगात सर्वात मोठे आहे. प्रत्येकानं जीवन जगताना व्यसनापासून मुक्त राहावं. ज्या मान्यवरांनी समाजाच्या सुखसोयी पाहण्यासाठी, दुःख निवारण करण्यासाठी आपलं आयुष्य घातलं, त्यांच्या हस्ते माझा सन्मान होतो हे माझं भाग्य आहे, असं यावेळी गोरखे गुरुजी म्हणाले.
आज मी असं तुम्हाला इच्छू शकतो की या मंचावर बसणारे अधिकारी, पदाधिकारी आणि माझे नाथ भक्त, माझ्या माऊलीतुल्य असणाऱ्या माझ्या माई भगिनी, माझे खरे मित्र कोण आहेत तर इथं नव्हे तर प्रत्येक माझ्या सत्संगामध्ये 95% तरुणच आहेत. कारण का, तरुण ही माझ्या देशाची खरी संपत्ती आहे. कारण तरुण पुढं माझा देश कसा करायचा ते त्यांच्या हातात आहे. त्याच्याकरता मला त्यांना थोडं मार्गदर्शन करण्याकरता मी इथं थांबत असतो. कारण या जगात करणे नाही, कौटले नाही, भूत नाही, बाधा नाही, कुच नाही, हे मी छातीठोकपणे सांगू शकतो. नच करणे कौटली भूत पिशाची बाधा, लीन व्हा सदा सत्कर्मी. सत्कर्माला जर लीन झालं तर त्याला भूत लागणार नाही, त्याला काही होणार नाही. असे बाळांनो, व्यसन हे फार वाईट आहे, व्यसन फार वाईट आहे. दारू आणि पॉयझन याला फरक आहे. पॉयझन जर घेतलं तर एकटाच खलास होईल, पण जर दारू घेतली तर सगळं कुटुंब जाईल, सगळे परिस्थिती जाईल, सगळं हे जाईल. एक जण असं म्हणलं होतं की मला आजार आहे, मला सुद्धा आजार आहे साखरेचा, तर मग खूप वर्ष झालं तो आजार आहे, पण एक जण भेटला, म्हणला एक काम कर, म्हणला का की तुझा आजार गेल्याशिवाय राहणार नाही. हे उदाहरण आहे बरं का, खरं आहे, कारण मी खोटं बोलत नाही, ते उदाहरण देऊन सांगतोय की म्हणले माझी दारू पे म्हणले म्हणजे तुझं काय होईल, आजार जाईल. म्हणले असं कसं काय, अरे माझी 100 एकर जमीन गेली, मग तुझा काय आजार जाणार नाही का? म्हणजे दारूनी इतकी वाईट आहे, तर व्यसनापासून मुक्त व्हा, जुगारीपासून मुक्त व्हा आणि चारित्र्य त्याचं चांगलं सांभाळा. आणि तुम्ही मला खूप मोठा आशीर्वाद दिला, तसं मी तुमच्याकडून एक आशीर्वाद मागतो. माझ्या शेवटच्या क्षणापर्यंत सुद्धा तुमची सेवा करण्याची मला संधी मिळावा अशी मला तुम्ही आशीर्वाद द्या, म्हणजे तुमची मी सेवा करीन आणि त्या सेवेमध्ये जो काही दक्षिणायन आणि उत्तरायण आहे तो माझा रस्ता मोकळा होईल. पण एक लक्षात घ्या की सगळ्यामध्ये स्वर्गापेक्षा आणि वैकुंठापेक्षा आणि कैलासापेक्षा आपले मृत्यूलोक फार चांगला आहे, कारण तिथं जमा करण्याची ताकद आहे आणि तिथं खर्च करण्याची ताकद आहे. इथं जर तो जन्मला आणि इथंच जर राहिला तर त्याची बँकेमध्ये बॅलन्स जास्त राहील आणि वर जर गेला आणि कैलासात त्याला सत्संगमध्ये सद्गती जरी मिळाली पण ती जर खर्च झाला की आपल्याला परत यावं लागेल. आणि तुम्हाला खूप चांगलं चांगलं अगदी ज्ञान मिळावं तुमचं खूप, तुम्हाला जसं मला 80-82 वर्ष मला माझं आयुष्य मिळालं तसं तुम्हाला सुद्धा खूप आयुष्य मिळून तुम्ही समाजसेवा करावा एवढीच माझी विनंती करून मी माझे दोन शब्द करतो. जय हरी.
आपण सगळी मंडळी या ठिकाणी जमलेलो आहोत. गुरुजी हे नाथ भक्त आहेत आणि नाथ भक्त असताना सुद्धा गुरुजीची महिन्याची पंढरपूरची वारी आहे. कारण पांडुरंग हा एकच आहे, नाथ हे एकच आहेत, हे वेगळे नसून गुरुजी आलेल्या भक्तांना दोरी गंडा याच्यात लिंबू याच्यात अंगारा धुपारा याच्यात न गुंतवता सगळ्यांना ज्ञानाने मार्गदर्शन करतात. हे फार महत्त्वाचं आहे. नाही तर आता आपण जर विचार केला तर जास्तीत जास्त गुरु हे आपल्याला अंधश्रद्धेकडे नेणारे जास्त सापडतील. पण गुरुजींचा अतिशय महत्त्वाचं आहे की गुरुजी कुणाला अंधश्रद्धेचा बळी न पाडता, कुणाला गंडा न देता आणि गंडा न घालता त्याच्या जीवनाचा उत्कर्ष कसा होईल हे गुरुजी सर्वांना मार्गदर्शन या ठिकाणी करत राहतात. आणि मोलाचा संदेश गुरुजींचा आहे की निर्व्यसनी जीवन जगा, चारित्र्य संपन्न जीवन जगा आणि चारित्र्य संपन्न जगून निर्व्यसनी जगून त्या नाथांचं नामस्मरण करत राहा. तो नाथ हा सगळ्यांचा नाथ आहे. अनाथांचा नाथ जर कोण असेल तर ते नाथ आहेत. ते आपल्याला काहीही कमी पडू देणार नाहीत. मागे पुढे उभा राहे सांभाळीत आलिया आघात निवाराया. म्हणून या गुरुजींच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने त्या नाथांकडे आपण एक सदिच्छा व्यक्त करूयात की आमच्या लाखाचे पोशिंदे असणारे गुरुजी यांचं शंभरी पूर्ण व्हावी, सहस्रचंद्र दर्शन सोहळा आम्हाला साजरा करता यावा, एवढीच नाथांच्या चरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी.
आज आदरणीय सद्गुरू परमपूज्य गोरखे गुरुजी म्हणजेच आमचे वडील यांच्या 82व्या अभिष्टचिंतन सोहळा आज पार पडला. या सोहळ्यानिमित्त अनेक सामाजिक, शैक्षणिक, सांप्रदायिक, धार्मिक क्षेत्रातील सर्व माता बंधू भगिनी फार मोठ्या संख्येने आणि उत्साहात असे उपस्थित होते आणि अनेक नाथभक्त, गुरुजींचा साधक वर्ग मोठ्या प्रमाणावर होता. चैतन्य कानिफनाथ महाराज ट्रस्ट यांच्या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने आणि गोरखे गुरुजी यांच्या सर्व साधक परिवाराच्या रूपाने आणि नाथभक्तांच्या सहकार्याने सर्व ग्रामस्थांच्या संकल्पनेतून हा गुरुजींचा 82वा वर्धापन दिन आनंदाच्या वातावरणात आम्ही सर्वांनी सादर केला. या प्रसंगी अनेक मान्यवरांनी शुभेच्छा व्यक्त केल्या. या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे आम्ही वैयक्तिक अशी कोणतीही पत्रिका वगैरे काही छापली नव्हती किंवा काही नाही, गुरुजींवरती प्रेम करून आलेले सर्व त्यांच्यावरती श्रद्धा असणारे असे सर्व स्वयंस्फूर्तीने हजारो भाविक आले, हजारो लोकांनी शुभेच्छा दिल्या आणि हा उत्साहात कार्यक्रम पार पाडला.
गुरुजींबद्दल एखादा अनुभव सांगा. आता एवढ्या मोठ्या प्रमाणे राज्याच्या कानाकोपऱ्यातून त्यांचा शिष्यगण भाविक आलेले आहेत, तर कसं वाटतं?
गुरुजींचा जो प्रामुख्याने शिष्यवर्ग आहे हा सुशिक्षित किंवा सुज्ञान, सुशिक्षित म्हणण्यापेक्षा सुज्ञान असा एक वर्ग आहे की जो वर्ग अनेक दृष्टीने गुरुजींचं मार्गदर्शन आचरणात आणून पुढे जाण्याचा प्रयत्न करतो. गुरुजींचे जे मूलतत्व आहेत, अंधश्रद्धाला खतपाणी घालू नका, करणी हे आपलं कोणतेही जादूटोणा वगैरे नाही, करणी म्हणजे आपलं कर्म आहे. आपण कर्म ज्या पद्धतीने करतो त्या पद्धतीने आपल्याला फळ मिळतं. आपण चांगलं कर्म केलं तर चांगलं फळ मिळेल किंवा आपण व्यवसाय करत असताना कशा पद्धतीने केला पाहिजे, आपण त्याला वेळ दिला पाहिजे, नियमित त्याला आपल्या आवश्यक त्या प्रमाणात आपलं भांडवल असलं पाहिजे आणि त्याचं ज्ञान असलं पाहिजे. किंवा आपण आयुष्यात त्रिसूत्री काय केली पाहिजे की आपण चारित्र्य चांगलं असलं पाहिजे, आपलं सत्यतेने वागलं पाहिजे आणि या सर्व काही अशा अमूल्य अशा त्या त्यांच्या मार्गदर्शन करतात. त्याचे तत्त्व किंवा त्याची जीवनात अनेक मंडळींनी केल्यामुळे त्यांना यश प्राप्त झाले. अशा मंडळी त्यांच्यावर श्रद्धा देऊन अनेक मंडळी येतात आणि अशा अनेक एक असं उदाहरण सांगता येणार, असे लाखो उदाहरणं आहेत की त्यांच्या या मार्गदर्शनाने त्यांना त्यांचा खूप फायदा झालेला आहे.
प्रतिनिधी मोहम्मद पठाणसह नयूम पठाण, news today 24, Karjat, Ahilyanagar.